आजचा व्हिडिओ असणार आहे ज्यामध्ये आधार सीडिंग, जे म्हणजे आपण जे सरकारचे पैसे येतात आपल्याला, तर ते कोणत्या बँकेत यायला पाहिजे यासाठी आपल्याला कुठे जायची गरज नाही. आपण घरी बसल्या बसल्या आपल्या मोबाईलवरती आधार सीडिंग करू शकतो, त्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया चला कसं करायचंय आधारला बँक अकाउंट लिंक. सुरुवातीला बघा, इथे मी झूम आउट करतो थोडंसं. इथे आपल्याला काय करायचंय, गुगलवरती एन पी सी I असं सर्च करायचंय. बघा वर दिलेलं आहे, मी कॉपी करतोय ते आणि परत खाली इथे टाकतोय. तर बघा व्यवस्थित N P C I W W dot N P C I dot O R G dot in हे असं सर्च करायचं आहे. त्यानंतर हे सर्च केल्यानंतर मित्रांनो एक नवीन पेज ओपन होईल. बघा हे पेज ओपन झालेलं आहे. या पेजवरती वेगवेगळे ऑप्शन्स आहेत मित्रांनो. बघा प्रोडक्ट आहे, कन्झ्युमर आहे, media, text, T X N N next, fintechs, developers, business. आपल्याला काय करायचं, कन्झ्युमरवरती क्लिक करायचं आहे. हे कन्झ्युमरवरती क्लिक जेव्हा करतो आपण त्यानंतर बघा इथे खाली ऑप्शन्स आहेत, U P I complaint, other product complaint, A T M locator, check your N E T C FASTag status, DigiSaathi dot info आणि भारत आधार सीडिंग इनेबलर. सगळ्यात शेवटला जे आहे त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर जेव्हा शेवट सगळ्यात शेवटला जे आहे त्याच्यावरती क्लिक करतोय आपण मित्रांनो, तर अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल. बघा इथे दिलं त्यांनी welcome to welcome to Bharat Aadhaar seeding enabler, बरोबर. तर यामध्ये इथे दिसतंय उजव्या साईडला, एकच मिनिट मी थोडंसं ओके, इथे बघा होम, त्यानंतर आहे आधार सीडिंग आणि deseeding, account details, Aadhaar map status, Aadhaar mapping history, request status check. तर यावरती जे आधार सीडिंग आहे यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आपण काय करतोय, हे आधार सीडिंग वरती क्लिक करतोय. आधार सीडिंग वरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल, बरोबर. सेशन एक्सपायर सात मिनिट हे सेशन चालणार आहे. यामध्ये तुम्हाला इथे काय करायचं, तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, जे इथे चार अंक, इथे चार अंक आणि इथे चार अंक. त्यानंतर इथे सीडिंग आणि डिसीडिंग. सीडिंग म्हणजे काय, आपल्याला आधार लिंक करायचंय आणि डिसीडिंग म्हणजे जे आहे लिंक ते काढून टाकायचंय. सीडिंग वरती क्लिक करायचंय. सीडिंग वरती क्लिक केल्यानंतर तीन ऑप्शन्स येतात. फ्रेश सीडिंग म्हणजे काय, आतापर्यंत आपण कोणत्याच बँकेला सीडिंग केलेलं नाहीये, बरोबर. त्यानंतर आहे मुवमेंट म्हणजे काय की same bank with another account, म्हणजेच काय की एक एस बी आयचं अकाउंट दोन असतील आपले, तर त्यामध्ये एस बी आयचं एका अकाउंटवरून दुसऱ्या अकाउंटवरती लिंक करायचे, ट्रान्सफर करायचे, किंवा एका बँकेमधून दुसऱ्या बँकेकडे ट्रान्सफर करायचं आहे. तर बघा movement from one bank to another bank, बरोबर. तर इथे मुवमेंट आपण फ्रेश सीडिंग असेल तर याच्यावर क्लिक करायचंय, मुवमेंट असेल तर याच्यावर क्लिक करायचे त्या सेम बँकेमध्ये, आणि जर एका बँकेकडून दुसऱ्या बँकेकडे करायचे तर इथे क्लिक करायचं आहे तीन नंबरला, बरोबर. इथे बँक बघा, इथे बँक खूप सारे आलेले आहेत. कोणत्या कोणत्या बँकेला आपण घरी बसल्या बसल्या लिंक करू शकतो ते त्यांनी दिलेलं आहे.
बँक ऑफ बडोदाला करू शकतो, आंध्र प्रदेश ग्रामीण विकास बँकला करू शकतो, छत्तीसगड राज्यसभा राज्य ग्रामीण बँकला करू शकतो, उत्कल ग्रामीण बँकला करू शकतो, सौराष्ट्र ग्रामीण बँकला करू शकतो. त्यानंतर आहे झारखंड राज्य ग्रामीण बँकला करू शकतो, उत्तराखंड ग्रामीण बँकला करू शकतो, तेलंगणा ग्रामीण बँकला करू शकतो, मिझोरम रुरल बँकला करू शकतो, नागालँड रुरल बँकला करू शकतो, मध्यांचल ग्रामीण बँकला करू शकतो. त्यानंतर आहे मेघालय रुरल बँकला करू शकतो, अरुणाचल प्रदेश रुरल बँकला करू शकतो, इलाक्युआ देहाती बँक या बँकला करू शकतो, युको बँकला करू शकतो, युको बँकचं अकाउंट असेल तुमचं तर, बडोदा युपी बँकला करू शकतो, पंजाब नॅशनल बँक आहे जे की सगळे पूर्ण महाराष्ट्रात प्लस बाहेर पण आहे. त्यानंतर बडोदा राजस्थान क्षेत्रीय ग्रामीण बँकला करू शकतो, तर गुजरात स्टेट कोऑपरेटिव्ह बँकला करू शकतो. त्यानंतर आहे Canara bank, Andhra Pragati Gramin bank, Indian bank, Punjab and Sind bank, Indian overseas bank, Karnataka Vikas Gramin bank, Maharashtra Gramin bank, Rajasthan Marudhar Gramin bank, bank of India, Utkarsh small finance bank, bank of Maharashtra, Baroda Gujarat Gramin bank, union bank, the Meghalaya cooperative apex bank. त्यानंतर आहे अमरजी जिल्हा मध्य प्रदेश सहकारी bank, state bank of India, Saraswat bank आणि सेंट्रल बँक ऑफ इंडिया. म्हणजे एवढ्या बँकेला जर आपल्याला आधार लिंक करायचं असेल तर आपण इथे लिंक ऑनलाईन करू शकतो. बँक लक्षात ठेवा मित्रांनो, सहसा आपल्या तिकडल्या सेंट्रल बँक आहे, स्टेट बँक आहे, सारस्वत बँक आहे, बँक ऑफ महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे, बँक ऑफ इंडिया आहे, इंडियन बँक आहे, पंजाब नॅशनल बँक आहे. त्या बऱ्याच बँक आहेत महाराष्ट्रामध्ये चालतात, बरोबर. तर या बँक आपल्याला सिलेक्ट करायची आहे जी असेल ती. त्यानंतर इथे अकाउंट नंबर टाकायचा आहे, इथे परत एकदा अकाउंट नंबर टाकायचा आहे आणि इथे खाली जे चौकोन आहे त्यावरती क्लिक करून जेव्हा आपण हे कॅप्चा टाकतो, जो कॅप्चा असेल तो टाकतो. त्यानंतर पुढे आपल्याला एक ओ टी पी विचारला जातो, जे की आपल्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल तो ओ टी पी विचारला जाईल. तो ओ टी पी टाकल्यानंतर इन्स्टंट म्हणजे तात्काळ तुमचं आधार सीडिंग जे आहे ते सक्सेस होईल मित्रांनो. अशा प्रकारे आपण आधार सीडिंग घरच्या घरी करू शकतो. यामध्ये काही डाऊट वाटला किंवा तुम्हाला करायचं असेल कोणाला, तुम्ही बिनधास्त कॉल करू शकता. Sonai Enterprises जेव्हा आपण मोअरमध्ये जातो, म्हणजे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे मित्रांनो. कॉन्टॅक्ट नंबरमध्ये जाऊन तुम्ही काय करू शकता, कॉल किंवा मेसेज करू शकता, तुम्हाला पूर्णपणे मदत मिळेल. धन्यवाद मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.